सकाळी सकाळी आम्ही आलो आहे नरसोबाच्या वाडीला दर्शनाला. तर आमचं असं ठरलं की इथं मस्तपैकी स्नान वगैरे करूयात, हातपाय धुयात आणि मग पुढच्या दर्शनाला जाऊयात. तर खूपदा आली आहे पण दर्शन पहिल्यांदा घेते आहे, कारण प्रत्येक वेळी मंदिर ना पाण्यात असायचं. मंदिर पाण्यात आणि वरती तो मंदिरावरचा ध्वज असतो, त्याचं दर्शन घेऊन आम्ही मागे परतायचो. तर इतकं शांततेचं वातावरण आहे आणि इतकी स्वच्छता वाटली मला, पण खूप छान वाटलं. हे आहे ते मंदिर जे मी पहिल्यांदा बघते. मी अगोदर फक्त गुगलवरती किंवा यूट्यूबवरती व्हिडिओ बघायचे. खूप इच्छा होती, खूप वर्षांची इच्छा होती ते मंदिर बघण्याची आणि मला वाटतं ते स्वामींनी मनात आणलं आणि म्हणूनच माझं दर्शन झालं यावेळी. ही जागा मात्र फक्त ब्राह्मणांसाठी आहे, गंगेवरची, जिथे फक्त देवाची भांडी वगैरे धुतली जातात. हे आम्हाला तिथे गेल्यानंतर कळलं. तिथे हातपाय धुवायला जाण्याला हे आपल्यासारख्यांना अलाउड नाही आहे. पाणी खूप खोल होतं, नावा होत्या, छान वाटत होतं बघायला. मगरी आहेत पाण्यात असं ऐकलं होतं. मगरी आहेत की नाही माहीत नाही, पण पाण्यात पाय ठेवला की मासे नक्की येत होते पायाला धरायला. त्यामुळे आम्ही पटकन तिथेच हातापायांवर पाणी घेतलं आणि पळ काढलाय बाहेर. तर मम्मी आणि मीच राहिली मागे. तर आता आम्ही चाललो दर्शनाला. व्हिडिओ काढता काढता खूप लेट होऊन जातं आणि मग फक्त मम्मीच असते माझ्या जोडीला, बाकी सगळे पुढे निघून जातात. त्या मंदिरापासून बाहेर आलं ना की खूप सारे मंदिर असे एकाला एक लागून होते. त्यातलं हे एक मंदिर जिथे आम्ही निवांत बसलो ते म्हणजे टेंबे स्वामींचं मंदिर. टेंबे स्वामी महाराजांनीच दत्त महाराजांवरती जे काही स्तोत्र असतील आपण वाचतोय सगळं करुणा त्रिपदी, ते सगळं त्यांनीच लिहिलं आहे. त्यामुळे स्पेशली त्यांचं दर्शन घेतलं, थोडा वेळ बसलो आणि निघालो पुढच्या प्रवासाला. कोल्हापूरमध्ये एंट्री केली आणि इतकं जुनं बांधकाम बघायला मिळालं, इतकं मस्त वाटत होतं ना. म्हणजे ते जुन्या भिंती, दगडी बांधकाम असलेल्या, अगदी तिथून एंट्री करण्यापासून ते मंदिरापर्यंत सगळं मला जुनं बांधकाम बघायला मिळत होतं आणि इतकं भारी वाटत होतं ते. अगदी जुन्या काळात कसं असेल, कसे लोकं वावरत असतील असं डोळ्यासमोर आलं ते एकदा. आणि अगदी आपल्या नाशिकसारखं सुपर. आपल्या नाशिकमध्ये कसं दगडी बांधकामं बघायला मिळतात, मंदिरं, घरं, आणि देवळाली कॅम्पकडे गेल्यानंतर तर खूप सारं जुनं जुनं जुनंच सगळं बघायला मिळतं इंग्रजांच्या काळातलं. नाशिकचा तो एरिया मला खूप आवडतो, तसंच कोल्हापुराचाही हा एरिया मला खूप आवडला. मला नाही माहीत बाकी कुठे कुठे जुनं बांधकाम आहे, पण हे जे आहे ना एंट्रीपासून तर मंदिरापर्यंत जे काही जुनं बांधकाम बघायला मिळालं ते मला खूप आवडलं, प्रचंड आवडले.
आता कोल्हापूरला आलं आणि कोल्हापुरी नाही बोलायचं म्हणजे झालं का? या बसल्या होत्या मॅडम असे ठमकून. बहुतेक त्या म्हणत असतील, ए बाय अगं दर्शनाला आलीस ना, मग निक्के काय व्हिडिओ व्हिडिओ काढती. सकाळी सकाळी अर्ध्या तासात दर्शन झालंय बघा, अगदी शांततेत. तुम्हासनी बी सांगायलोय, याल तर सकाळी सकाळीच दर्शनाला यावा. बाकीच्यांचे वाट बघायलोय मी, तोपर्यंत तुम्ही स्क्रीनवरती दर्शन घ्यावं की. आता आम्ही आलोय बघा दख्खनच्या राजा ज्योतिबाला. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असं समधीकडनं ऐकायला येत होतं बघा. असं भारी वाटत होतं म्हणून सांगू, एक एक नवीन जोड्या अशा भारी दिसत होत्या का नाही. याच्या उपर मी काही दखणी बोलू शकणार नाही. काही चुकलं असेल तर I am really very sorry. तुम्ही कुणी तिकडचे जर माझा व्हिडिओ बघत असाल आणि जर माझ्या भाषेत काही त्रुटी जाणवल्या असतील तर त्यासाठी I am sorry, मला माफ करा. आणि इथे सुद्धा आम्ही सकाळी सकाळी सगळी दर्शनं घेतली ना, त्यामुळे इतकी छान दर्शनं होतात. खरंच सकाळी सकाळी यायचं म्हणजे दर्शनं निवांत होतात. सगळीकडे असं गुलालमय वातावरण होतं आणि बाहेर गेल्यानंतर सगळीकडे धुकं पसरलं होतं. इतकं छान वाटत होतं, झाडांची हिरवाई आणि धुकं, सुंदर वातावरण.
आता आम्ही आलोय पालीच्या खंडोबा रायाच्या दर्शनाला. हे मंदिर इतकं छान इतकं छान होतं, म्हणजे गर्दी नव्हती आणि त्याचं बांधकाम इतकं सुंदर होतं आणि मुळात मूर्ती इतक्या तेजस्वी होत्या की असं वाटत होतं खरंच बसलेले आहेत आणि आत्ता ते बघतातच आहेत आपल्याकडे, इतकं तेजस्वी मूर्ती होत्या. खरं तर मला फोटो काढायचे होते पण आतमध्ये अलाउड नसल्यामुळे आणि मंदिरांमध्ये नसतं अलाउड तर उगाचच आपण फोन घेऊन जायचो, त्यामुळे मी थोडं टाळलं. पण मंदिर खरंच खूप सुंदर होतं. आणि योगायोग असा की आम्ही संध्याकाळी पोहोचलो अशा वेळी की आम्ही गेल्यानंतर फक्त पंधरा वीस मिनिटातच इथं आरती सुरू झाली, तर आम्ही आरती होईपर्यंत थांबलो. तर चला आरती घेऊयात. संपूर्ण मंदिराच्या चहूबाजूनी फक्त कासवच कासवं होती. काय रिझन असेल, काय कथा असेल माहीत नाही, पण एवढं माहिती आहे की इथे म्हाळसा आणि खंडोबा महाराज यांचं लग्न झालं होतं.
तुमच्यासाठी हा आतमध्ये घेतलेला एक पटकन छानसा फोटो. अशा प्रकारे सर्व मंदिराच्या भोवती गोल गोल फिरून त्यांनी सर्व देवांना धूप दिलं आणि मग आरती झाली. आरती घेतली आणि आम्ही आम्ही जिथे थांबलो तिथे गेलो, मस्तपैकी जेवण वगैरे केलं. आता रात्रभर आराम करायचा आहे आणि सकाळी उठून पुन्हा पुढच्या प्रवासाला. आजच्यापुरतं इतकंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.